बुलढाण्यात काही कृषी केंद्र चालकांकडून शेतकऱ्यांना युरिया खत जादा दराने विकले जात असल्याचा गंभीर आरोप मनसेने केला आहे. जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करून कारवाईची जोरदार मागणी करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांची खरीप हंगामासाठी जोरदार तयारी सुरू असून सध्याच्या हवामानात पिकांना रासायनिक खते आणि फवारणीची मोठी गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे कृषी केंद्रांवर खते व कीटकनाशकांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र याच गर्दीचा फायदा घेत काही कृषी केंद्र चालकांनी युरिया खताच्या दरात मनमानी वाढ केली असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांनी केला आहे. मनसे जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हा कृषी अधिकाऱ्यांची भेट घेऊन काही कृषी केंद्र चालक एका युरिया बॅगवर 100 ते 150 रुपये अधिक घेत असल्याची माहिती दिली. कृत्रिम तुटवडा निर्माण करून शेतकऱ्यांची आर्थिक लूट केली जात असल्याने संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली गेली आहे. शेतकरी आधीच महागाई आणि हवामानातील अनिश्चिततेमुळे त्रस्त आहे. त्यातच खतांमध्ये होणारी लूट थांबवली नाही तर जिल्ह्याभरात आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेने दिला आहे. आता प्रशासन यावर काय पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
युरिया देत असताना पक्क बिल 552 रुपयाचं दिलं आहे, तुम्ही पाहू शकता 552 रुपयाचं बिल दिलं, परंतु पैसे घेताना मात्र फोनपेनं त्यांना पैसे टाकलेले आणि 800 रुपये त्यांनी एका युरियाच्या खताचे 400 रुपये असे दोन खताच्या युरियाच्या थैलीचे 800 रुपये घेतले. म्हणजे शेतकऱ्याकडून तब्बल 150 रुपये शिल्लक या जिल्ह्यामध्ये घेणं सुरू आहे. सर्रास हा प्रकार होतो आहे. कोणी शेतकरी या गोष्टीसाठी समोर येत नाही की जेणेकरून युरिया मिळतोय बाबा जाऊ द्या, 150 रुपये गेले तर, आणि अशी शेतकऱ्यांची लूट या कृषी सेवा केंद्रांच्या मार्फत सुरू आहे. ही बाब आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून दिली. तर ढगे साहेब बसलेले त्यांना सांगितलं, त्यांनी त्यांच्या आता टीमला सांगितलेलं आहे भरारी पथकाला, त्यांच्यावर कारवाई करायच्या संबंधात आम्ही मागणी केलेली आहे.